तुम्हालाही लांब सडक, काळेभोर, दाट, स्मूथ अँड सिल्की केस हवे असतील तर हा पॉवरफुल घरगुती उपाय एकदा नक्की करा. यामुळे तुमचे केस खूपच छान होतील, केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतील, जसं की केस गळती थांबेल, कोंडा असेल तर तो निघून जातो, पांढरे केस होत असेल तर ते देखील आटोक्यात येतात. तर भरपूर फायदे आहेत. यामध्ये आपण कोणतंही केमिकल वापरणार नाही. त्यासोबतच हे अगदी 5 मिनिटात बनवून तयार होतं, खूप सोपं आहे. चला तर मग पूर्ण प्रोसेस बघून घेऊयात. आणि हो, रिझल्ट हवा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. इथे मी घेतलेला आहे फ्रेश ताजा कढीपत्ता अर्धा वाटी आणि याला मी स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने कोरडं करून घेतलेलं आहे. पाणी यामध्ये अजिबात ठेवायचं नाही. कढीपत्ता आपल्या केसासाठी खूपच चांगला असतो आणि सहज मिळणारी गोष्ट आहे, त्यामुळे नक्की वापरा. यापेक्षा जास्त एक वाटी वापरायचा असेल तरी वापरू शकता, अर्धा वाटी घ्यायचा असेल तरी घेऊ शकता, पण नक्की घ्या. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे 1 चमचाभर मेथीदाणे. मेथीदाणे बघू शकता मी घेतलेले आहेत आणि मेथीदाणे हे आपल्याला नक्की वापरायचे आहेत, अजिबात स्किप करायचं नाही. आपण केसांसाठी जे पोषक आहेत, जे चांगलं आहे तेच वापरत आहोत आणि अगदी सहज मिळणारा आहे, स्वस्तात आहे, त्यामुळे तुम्ही याला नक्की वापरा. त्यानंतर इथे मी घेतलेली आहे 1 चमचाभर आवळा पावडर. माझ्याकडे वाळलेला आवळा नव्हता म्हणून मी त्याची पावडर वापरलेली आहे. तुमच्याकडे जर वाळलेला किंवा फ्रेश आवळा असेल तर एक आवळा तुम्ही नक्की वापरा आणि बाकी आवळ्याची पावडर जर असेल तर 1 चमचाभर घेऊ शकता. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे जवस. जवसाला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं, बघून घ्या. जवस खाण्यामध्येही खूप जास्त फायदेशीर असतो आणि केसांसाठी तर खूपच उत्तम, त्यामुळे तुम्ही याला चटणी बनवून खाऊ शकता किंवा अशा प्रकारे जरी वापरलं ना तरी खूप चांगलं. आणि तुमच्या इकडे जवसाला काय म्हणतात मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर 1 चमचाभर जवस घेतलं. इथे मी घेतलेली आहे शिकाकाई. शिकाकाईच्या 2 शेंगा मी इथे वापरलेल्या आहेत. तुम्ही कमी जास्त जरी केलं तरी चालतं, नसेल मिळत तर स्किप देखील करू शकता, पण मिळत असेल तर नक्की वापरा. मार्केटमध्ये शिकाकाईचं स्वस्तात पावडर देखील मिळतं, तर ते देखील तुम्ही जरी घेतलं तरी चालतं. आणि त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहेत काळे तीळ. 1 चमचाभर मी काळे तीळ वापरलेले आहेत. सर्व गोष्टी साधारण 1 चमचाभराच्या अंदाजेच मी घेतलेले आहेत. अगदी अचूक असं मोजमाप नाही घेतलं तरी चालतं, पण जवळपास नक्की वापरा. आता बघा या सर्व गोष्टी आपण एकत्रित केल्या. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तुरटी जी आहे ना, तुरटीचा एक छोटासा खडा मी इथे वापरत आहे. तुरटी देखील तुम्ही कमी जास्त केली तरी चालतं, कारण की हे प्रमाण हे आपण खूप कमी असं बनवत आहोत. मी अगोदरच भरपूर असं बनवून ठेवलेलं आहे, मला रिझल्ट मिळाला म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर त्यासाठी मी इथे थोडंसं बनवून तुम्हाला दाखवत आहे. तुरटीचा एक छोटासा खडा जरी घेतला तरी चालतं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व गोष्टी एकत्रित करायच्या आहेत. तुरटी तुम्हाला अशी नसेल वापरायची तर दुसऱ्या पद्धतीने देखील तुम्ही वापरू शकता, ते आपण पुढे बघणारच आहोत. त्या अगोदर बघा सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून चांगलं याला 1 ते 2 वेळा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे.
जास्त बारीक नाही झालं तरी चालतं, फक्त एकजीव व्हावं. बाकी शिकाकाई आणि त्या मेथीदाणे जे आहेत ते थोडे बारीक करायचे आहेत, बाकी इतर गोष्टी तर लवकर चांगल्या बारीक होतातच. त्यानंतर बघा ही जी पावडर आहे ना, तर आपण ही तयार केलेली पावडर कधी कुठे कशी वापरायची हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बघा. आणि त्यासोबतच आता बघा ही जी पावडर आहे ना, साधारण एक 7-8 चमचे झालेली आहे आणि भरपूर आहे. असं नाही की आपण 1-2 दिवसासाठी बनवत आहोत, 1-1.5 महिन्यासाठी हे पुरेसं होतं एवढं आपण बनवत आहोत. आणि त्यासोबतच आपल्याला एक भांडं लागणार आहे, छोटी कढई किंवा काही इतर घेऊ शकता तुम्ही. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर यामध्ये मी टाकत आहे कोकोनट ऑइल. इथे मी बेस ऑइल म्हणून प्लेन कोकोनट ऑइलचा वापर करत आहे, जे की सर्वांच्या घरी असतं, शुद्ध आहे आणि त्यासोबतच अगदी सर्वांना सूट देखील होतं. तुम्हाला जर यामध्ये वेगळं कोणतं तेल वापरायचं असेल तर वापरू शकता. 2-3 तेल एकत्र जरी केले तरी चालतात, पण ते केमिकल फ्री असावे एवढं मात्र लक्षात ठेवा. त्यानंतर बघा पूर्ण तेल मी टाकलेलं नाही, अगदी थोडंसंच तेल सुरुवातीला टाकायचं आहे, बाकी नंतर आपण वापरणार आहोत. तेल टाकून गॅसवरती मी ठेवलेलं आहे. तेल जसं थोडं गरम झालं की त्यामध्ये टाकायचं आपल्याला आपण तयार केलेलं पावडर. तेल अगदी थंड आहे आणि त्यामध्ये पावडर टाकलं तर याला बनायला भरपूर वेळ लागतो, त्यामुळे तेल अगोदर थोडंसं कोमट का होईना गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला ही पावडर टाकायची आहे. आता हे पूर्ण मिश्रण असं टाकल्यानंतर एक साधारण 2 मिनिट 1 मिनिट एवढं आपल्याला याला गरम करायचं आहे. म्हणजे अर्धवट आपण हे असं या कमी तेलातच याला गरम करून घेणार आहोत आणि बाकी इतर पुढचं आपण जास्त तेल टाकल्यानंतर पुढची प्रोसेस करणार आहोत. तर आता बघू शकता गॅस मीडियम ठेवून याला थोडासा धूर निघेपर्यंत मी गरम करून घेत आहे. थोडंसं अधूनमधून हलवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर अर्धवट हे असं गरम झालं की त्यामध्ये मी टाकत आहे तेल. तेल आपल्याला परत यामध्ये टाकायचं आहे. साधारण बघू शकता 2 कप तेल मी यामध्ये टाकलेलं आहे आणि ते आपल्याला व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. आता पहिलं तर आपण अर्धी प्रोसेस झालीच होती, दुसरं तेल टाकल्यानंतर जास्त काही गरम करण्याची गरज पडत नाही. यामध्ये असा तेलाला थोडा थोडा रंग यायला लागला की आपण समजून जायचं की आपलं तेल आता तयार होतच आहे. कारण की आता बघू शकता तेल टाकल्यानंतर परत हे थंड थोडंसं होतं, कारण की भरपूर तेल आपण परत टाकलेलं आहे. थोडंसं अजून एक उकळी येईपर्यंत फक्त गरम करायचं. एक उकळी आल्यानंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे. अर्धी प्रोसेस झालेली होती, त्यामुळे दुसऱ्या प्रोसेसमध्ये आपल्याला खूपच कमी वेळ लागतो आणि लगेचच आपलं तेल तयारही झालेलं असतं, कारण की कलरही छान तेलाला येतो, वासही छान येतो. आणि त्यानंतर आता आपण गॅस बंद करूयात. थोडेसे बबल्स येत आहेत, थोड्या वेळानंतर हे शांत होतात आणि थोडंसं आपण याला थंड झाल्यानंतर म्हणजे रूम टेम्परेचरवरती आल्यानंतर याला आपण गाळून घेणार आहोत. सध्या मी आता गॅस बंद केलेला आहे आणि धूर निघत आहे, याचा अर्थ आहे की हे चांगलं पूर्णपणे असं गरम झालेलं आहे. यामध्ये आपण कढीपत्ता वापरला आहे, इतर काही अशी तुम्ही जसं ओला तुम्ही इथे आवळा वापरला, फ्रेश आवळा, तर त्यामध्ये कसं पाण्याचा भाग असतो, मॉइश्चर असतं, ते जर पूर्णपणे नाहीसं झालं नाही तर आपलं तेल खराब होऊ शकतं. त्यामुळे त्याला चांगलं व्यवस्थित योग्य टेम्परेचरवरती गरम करणं देखील गरजेचं आहे.
त्यानंतर बघा आता हे थोडंसं रूम टेम्परेचरवरती आलं की मी याला गाळून घेतलं. आणि लक्षात ठेवा, कधीही तेलाना खूप जास्त असं कडक आपल्या केसांना लावायचं नाही किंवा कडक पाण्याने केस धुवायचे नाहीत, त्यामुळे आपले केस डॅमेज होऊ शकतात. त्यामुळे या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. अशाच बऱ्याच छोट्या मोठ्या आपण चुका करत असतो, त्यामुळे आपले केस खराब होतात. लाईफस्टाईल आपलं खूप जास्त खराब झालेली असते, म्हणजे खाणं पिणं बाहेरचं म्हणा किंवा तेलकट खूप अशा गोष्टी आपण करतो जे की आपल्या शरीरासाठी चांगल्या नसतात, त्यामुळे देखील केस डॅमेज होऊ शकतात. आणि त्यातच भर म्हणून की आपण भरपूर असे केमिकल वापरत असतो, त्यामुळे ना तुम्हाला हे तेल वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला काहीही केसांना नुकसान होणार नाही आणि जरी नुकसान झालेलं असेल तरी ते भरून आणण्यासाठी हे तेल तुम्हाला कामी येईल. आता अगोदर आपण तुरटी मिश्रणामध्ये पावडर तयार करतानाच टाकली होती, त्यामुळे इथे तुरटी नाही टाकली तरी चालतं. आणि जर तुम्ही सुरुवातीला तुरटी नाही टाकली तर तुम्ही या ठिकाणी तुरटी टाकू शकता. ती कशी टाकायची तर तुरटीचा खडा घ्यायचा, त्याचं पावडर करायचं बारीक आणि ते यामध्ये टाकून चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं. मी सहज तुम्हाला इथे टाकून दाखवलं, बाकी तुम्ही एकदाच यामध्ये तुरटीचा एक छोटासा खडा टाकला तरी चालतं. 1-2 हरभरे एवढा खडा जरी घेतला ना तरी पुरेसा होतो. आणि तुरटीमुळे देखील केसांना खूप छान ग्रोथ मिळते आणि खूप छान फायदे होतात. एकदा करून बघा. तुरटीचं पाणी देखील करून तुम्ही केसांना लावू शकता. आणि हो, हे तुम्हाला आठवड्यातून 2 वेळा केसांवरती लावायचं आहे. केसांच्या मुळाशी केसांवरती व्यवस्थित लावायचं आणि त्यानंतर केस धुवायचे. केस धुण्याच्या 1-2 तास अगोदर लावा किंवा रात्री लावून सकाळी जरी केस धुतले ना तरी चालतात. खूप छान तुम्हाला रिझल्ट मिळेल. दाट, स्मूथ आणि सिल्की शायनी केस होतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. त्यासोबतच नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे ते मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. लवकरच तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.